हा नंबर आपला आहे नव्याण्णव सतरा हा गंधरीला उतरा.
हम्म.
हा डायरेक्ट मला फोन लावा. बंद आहे. सरक सरक, तू मागे सरक, तू मागे सरक, इकडे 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 ना तर खटका दाबू का सांगली की इकडे.
आता ही जेवत नाही.
पळून गेली सगळी.
हम्म तर तुम्ही सरक, तुम्ही सरका मागं, तुम्ही माग इकडे या.
घाला गोळी तिला.
खट खटका दाबू का?
इकडल्या दाढीने खावा की थोडं.
केस करायची का दाढी?
हां
दाढी करा की.
मग दाढी जाईन मग सुताराकडे.
होय.
हां दाढी सुतारा सुताराकडे. तालुका दिश आहे.
देशी.
हां जिल्हा जिल्हा हातबटे आहे.
जिल्हा हातबटी.
हां जिल्हा हातबटे.
ते मामाचा दात दुखायला लागलाय.
नाही ते अजून वय वय वयात बसत नाही, वयात बसत नाही, त्याच्यामुळे नेता नेता येत नाही.
वयात बसत नाही तर. हम्म.
हां अजून जागा जागा शिल्लक शिल्लक नाही
गाराटलाय काय की?
ना थंडीनं. मग पगार कशा वाढायच्या सांगा?
कुठं आहे आता अं, बंदोबस्त कुठं आहे तुमचा?
उसात आहे.
उसात. निवडणुकीचं काम कुठं होतं?
नाही हुशारीत आहे मला, हुशारीत हुशारीत आहे.
उशीर.
होय.
हम्म.
कुठं आली हुशारी?
म्हणजे कसं ड्युटी चालून पगार पगार बंद आहे, म्हणजे बिनपगारीने फुल अधिकारी.
होय.
हां दंगल पेटलो घरी.
हम्म.
हां दंगल असला आपण घर सोडत नाही.
हां,
हम्म.
दंगल
हां
घरात राहायचं.
पेटले घरी.
दंगल असला घर. हम्म.
आता पोलिसांचं कामच तसं आहे, तुमच्यासारखंच आहे.
हां मग तीच मला बिनपगारीने फुल अधिकारी आहे.
बिल्ला कशाच आहे?
मग आता आपण का डुप्लिकेट आहे का?
ए.
हा जिल्ह्यात मला भेट ना बायको शिवी लंबर पहिला जिल्ह्यात भाकरी खायला.
हम्म.
काल नव्वद गाड्या काल अंगावर नाही गेल्या काल.
बंद
हं.
हो वाचलो काल फुलाखाली बसलो होतो.
बसला होता.
हां नव्वद गाड्या अंगावर नाही गेल्या काल.
मेला नाही की खोला खाली खोला खाली बसल्यावर.
नाही फुलाखाली बसलो होतो. हम्म, फुलाखाली. हम्म, नव्वद गेल्या अंगावर गाड्या काल.
बंदुकीत गोळ्या आहेत त्या नाही त्या?
हं, दीड दीड किलो आहे त्या.
दीड किलो गोळ्या आणि बंदूक किती किलोची आहे?
हां दोन दोन आठो बाबा येते. हां डायरेक्ट गोळ्या धडकून माघारी येते त्या.
हम्म.
हां काल पंधरा किलो मारली मे मेलेली.
नाश्ता करताय?
ना आज उपास आहे.
आज उपास कशाचा?
हां एक एकादस.
होय.
हम्म.
काल झाली की
नाही मी धरली आज.
जाऊ दिली नाही का?
हम्म, ठीक आहे माळ माळ घातली गळ्यात ठीक आहे.
हं.
हम्म, आज एकादस आणि उद्या बारस आणि परवा दिवशी उठून बस.
हम्म.
हम्म.
मावा खाताय, काय काय करताय पोलीस?
नाही जरा चौकशी चौकशी करा, चौकशी बघालो चौकशी बघालो डुप्लिकेट आहे का ओरिजिनल आहे, चौकशी करावं लागेल की त्याची.
हं.
हम्म, बांधा भाकरी बांधा चला लग्नाला. हां आता लग्न आहे सख्या.
मामा
हां लग्न सख्या सासऱ्याचं लग्न आहे.
जेवत नाही हो.
हां सख्या सासऱ्याचं लग्न आहे.
तर गाडीत जातो.
प- बघू बंदूक कसले.
मग बंदूक चालू आहे, गोळ्या लागते ना वर. हे चालू बंदूक आहे. हां डायरेक्ट गोळ्या गोळ्या धडकून माघारी येते ते डायरेक्ट.
खटका आहे का तिला? बघू.
हां बंदूक गो गोळ्या लागते नाही.
त्यातला कटका सुद्धा काढलाय.
नाही डायरेक्ट फेकून मारायची बंदूक आहे ती.
होय.
हां डायरेक्ट फेकून फेकून मारायची. काल पंधरा पंधरा किलो मारले काल मेलेली.
हम्म.
दे दे, काय करायचं?
हां एका एकाच गोळीमध्ये.
पण
चालू आहे का बंद आहे?
ना संध्याकाळी चालू आहे.
संध्याकाळ चालू.
हम्म. हां, शाळा शाळा जाते का तू? हां, किती वेळा मॅडम?
मॅडम कितवीला आहे?
हां, किती वेळा मॅडम, किती वेळा आहे?
पहिलीला पहिलीला मॅडम.
ज्युनियर के जीत आहे.
काय आहे तुझ्या तोंडात? तोंडात काय?
बाकी काय?
काय नाही, ड्युटी चालून पगार बंद आहे. सरक सरक, तू मागे सरक, तू मागे सरक, इकडे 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 ना तर खटका दाबू का सांगले की इकडे.
बघा ही जेवत नाही.
पळून गेली सगळी.
हम्म शिंबूड शिंबूड पातळ त्यांचा अजून शिंबूड पातळ आहे
हा?
होय.
त्याच्यामुळं. तू जातो ना शाळाला? किती वेळा मास्तर? चौथीला का मास्तर? तू तू किती वेळा आहे? हा,
मास्तर कितीला म्हणते?
लग्न झालं का? लग्न झालं का नाही?
चौथीला आहे ती.
होय, लग्न झालं का बापाचं?
कोणाचं?
शिंबूड शिंबूड पुसा.
आता काय कुठल्या पोस्टला आहे तुम्ही?
सदा बंद, सदा बंद.
सदा बंद. हा, तुमचं पद काय आहे?
पदार्थ आहे जिल्हा हटबटीन, तालुका दिश आहे.
हम्म.
कोस्टवाडीत पहिला हवालदार होतो, आता फौजदार झालो.
हम्म. आजपर्यंत उल्लेखनीय कामगिरी काय आहे तुमची?
मग तेच मला आज आमची ड्युटी चालून पगार बंद आहे. बिन पगारी फुल अधिकारी दंगल पेटलो घरी.
होय.
हा, ड्युटी चालून पगारी बंद आहे त्या.
हम्म.
आता लग्न आहे, सख्या सासऱ्याचं लग्न आहे.
हम्म.
चाळीस तारखेला लग्न आहे. जेवायला काय कमी नाही, जेवायला काय लाजाचं नाही, काय मागाचं नाही, पोट भरून जेवायचं.
हम्म.
ऊस लावला पत्र्यावर, चाळीस एकर ऊस आहे पत्र्यावर.
हम्म.
हम्म, चुलीत मोटर बसवली आणि उचलून पाईपले नाही ती आता ऊस नेऊन कारखाना सुद्धा बंद पडेल.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं तुम्ही सही करून पाया सांगता द्या, म्हणजे डायरेक्ट केस तुमची डिसमिस.
बघा ही जेवत नाही बघा.
जेव जेवण करते नाही? हा,
नाही गबस.
बंदूक काढवा बाहेर मग. जेवण जेवण करते का नाही? हा
करते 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 करते.
ते पॅन्ट घालत नाही बघा एक. कुठं आहे त्याला बोलवत, पॅन्ट घालत नाही मग.
हां, ना तर मला पुन्हा फोन करा, वायर तोडून फोन करा. हां, नंबर आपला आहे नव्याण्णव सतरा, हा गंधेरीला उतरा.
हम्म.
हां, डायरेक्ट मला फोन लावा. हां, मग सिम कार्ड संग असतं, मोबाईल घरी चार्जिंगला चुलीत असतो. मी असलं तुम्ही अजिबात भ्यायचं नाही.
पाठच असते.
हां, मग तेच म्हणलं ड्युटी चालून पगारी बंद आहे त्या, त्याच्यामुळं
लय हात चोळायला लागलाय.
उन्हानं बर्फाला आग लागली होती लागली होती हां, बर्फाला आग लागली तर टाकी टाकून इजून इजून आलो.
होय. कशाची टाकी टाकली?
बर्फाला आग लागली होती, राखी टाकून इजून आलो.
हां. रॉकेल टाकून इजवली होय.
हां, इजून आलो. त्याच्यामुळं सही करून पायाचा अंगठा द्या.
होय.
हां, म्हणजे डायरेक्ट केस तुमची डिसमिस, ना तर उगं तुमची
केस करून बाया चांगली.
हां सही करून, ना तर उगं तुमची केस आहे ना बघा हा हा गंधीरी पाहतो उगं केस ला लांबवल्यावर कसं कसं केस मिटवायचे का लांबवायचे सांगा.
हम्म. हम्म. मिटवून घेऊ की.
हां, मग तिच्यासाठी तुम्ही सही करून पायाचा अंगठा द्या.
काय काय घेता तुम्ही?
काय शे हां काय शे दोनशे कमी द्या, झालं.
ते ते त्यात त्यात काय आहे पोत्यात?
त्यात काय बाम बामगोळ येते.
बामगोळ्या.
डायरेक्ट धर धुडकून माघारी येते ती.
हम्म.
त्याच्यामध्ये आरोपी समजा न्यायचे धरून
तुमचं सहकारी कुठं आहे?
बाथरूम बाथरूममध्ये.
<laughs>
मग आता जागा जागा शिल्लक नाही त्याच्यामुळं.
होय.
हां, जागा शिल्लक नाही अजून. बा बांधकाम चालू आहे अजून.
हं, कि- किती द्यायचं तुम्हाला?
दोनशे ते घ्या, नियमाप्रमाणे घ्या.
दोनशे.
तर उसणं उसणं द्या, मी देतो पुन्हा माघ माघारी.
हं.
हां, रविवारी माझे पगार होणार आहे.
हं.
हां, रविवारी मला फोन करा.
आणि दिवाळीत आला असता म्हणजे लाडू चिवडा खाऊ घातला असता.
लाडू चिवडा खायचं बंद केला. काल सासूला किराळा लागलं.
हं.
हं, काल पंधरा डॉक्टर झाले ॲडमिट.
हं, पंधरा डॉक्टर ऍडमिट झाले.
हां, ॲडमिट केली ती.
कुणी उपचार केला?
ते सासूला काल किराळा लागलं ते का रेल्वे साक पंक्चर झालं काल बार. हां, बे बैलगाडच्या काचा फोडल्या पण तुम्ही.
बरं, बैलगाडीच्या काचा फोडल्या काय तो?
त्याचा पाय बांधा का कागदानं
येता का पुण्याला?
उपास आहे.
उपास आहे. कमिशनर ऑफिसला सोडतोय जरा पगारवाढीचा विचारा त्यांना.
ते सरकारी आपण गव्हर्नमेंटचा फरक त्यात.
होय, ती सरकार आहे, तुम्ही गव्हर्नमेंट आहे काय?
हम्म. गव्हर्नमेंट आहे. हां हां, तसलं पातळ पातळ देऊ नका.
दे द्या पोलिसांना दे.
एक तर
घट.
जरा गट आहे गट गर्दी लय मोठी पोस्ट आहे.
साय साहेबाची पोस्ट, साहेबाची पोस्ट बघून तरी द्या. नाही नाही, तसं मग एक तर माझी बी ड्युटी चालून पगार बंद आहे.
हम्म.
हा, तेवढ्या तेवढ्यामध्ये पगार वाढत नाही.
पडते.
हा, कशी पगार वाढते हो साहेब?
अगं ही एक जर्किन घालत नाही.
कोण
अगं ही पोरगी.
सर? तुम्ही सर, तुम्ही सर का मागं, तुम्ही माग इकडे या.
घाला गोळी तिला.
खट खटका दाबू का?
इकडल्या दाढीने खावा की थोडं.
रात्री सुद्धा मी तसंच ते बैलाला ठेवलं ते तेवढा खालो
जेवायला लावा त्याला.
जेवण करतो ना, हात बांधून जेवायचं.
ठेवलं. ही ही सर पाक हलतंय.
शंभर शंभर तरी
होय म्हणते.
किती आहे ते?
तीस चाळीस.
चाळीस झाली.
चाळीस आहे तर बाद झालं की.
रात्रभर झोप नाही ना.
झाले चाळीस पन्नास आलं, बाद झाली सकाळ सकाळ.
साहेबाची पोस्ट पोस्ट बघून तरी द्या की साहेबाची.
पोस्टच बघून दिलंय हो.
एक तर माझी बी ड्युटी चालून पगार बंद आहे.
होय.
हम्म. मला बी कुठलं कमी नाही. ऊस आहे चाळीस एकर पत्र्यावर, चुलीत मोटर बसवली.
हम्म. होय.
हम्म. हां, उचलून पाईपले नाही. ते आता सगळ्या सासरीचं लग्न आहे आणि सासूचं जावळ काढायचं तळ्या तळ्यावर. हम्म, माझ्या मागले काम आहे ते आता. सासऱ्याचं बाळातपण आहे, मेवण्याचं ढवळ जेवण आहे.
होय.
हां, जेवायला काय कमी नाही.
फोन पे नंबर सांगा.
नंबर आहे आपला आठ नऊ साठ.
हां.
हां, दोन बोकडे पाठ.
हा
दोन बोकडे एक पाट.
हां, लागली वाट.
लागली वाट.
हम्म.
नंबर पाठ आहे.
हां, मग नंबरला का कमी नाही. हम्म.
राहू द्या, राहू द्या तेवढं सकाळ सकाळ आपलं. हां हां.
बरं, Phone phone.